कधी विचार केलाय की तुम्ही एका समुद्रामधून एका बोटीतून चालला आहात आणि तुम्हाला माहीतच नाही की कुठल्या दिशेला जायचंय आणि तुम्हाला माहीतच नाहीये की त्या बोटमध्ये एक्झॅक्टली फ्युएल किती आहे. असंच आपण लाट बघत बघत जातो आणि असंच काहीतरी होतं आपल्याकडे जीवनामध्ये जेव्हा मंथली बजेट नसतं. बजेट शिवाय आपण असंच ड्रिफ्ट होत जातो, कुठलाच कंट्रोल नसतो. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं बनवायचं हे मंथली बजेट जे काम खरंच करतं. सोपं पण प्रॅक्टिकल आणि सिम्प्लिफिकेशन मध्ये हे जर केलं तर खरंच आपल्यासाठी काम करू शकतो. आणि या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच तुम्ही तुमच्या पैशावरती कंट्रोल करायला शिका. तर जाणून घेऊ. आणि बऱ्याच वेळा बघितलं जातं की बहुतेक लोक बजेट तर करतात पण ते एंड वीकच्या एंड पर्यंत तुटून जातं. असं का बरं होतं? कारण त्यांना रिअल नंबर माहित नाही. ते फक्त आणि फक्त गेस वर्कवरती काम करतात. बँक ऑफ अमेरिकेच्या मनी हॅबिट याच्यानुसार जर बघितलं तर एक बजेट तेव्हाच इफेक्टिव्ह होतं जेव्हा त्या व्यक्तीला हे माहित असतं की येणारा पैसा किती आहे आणि जाणारा पैसा किती आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे की हे जे काही बजेट आहे हे कुठल्या प्रकारचं बंधन नसून हे तुम्हाला दिशा देण्याचं काम करतं. कारण it's not a restriction, it's a direction. तुमच्या पैशाला दिशा म्हणजे कुठं जायचं आहे, किती प्रकारे आपल्याला ते सेव्ह करता येतात हे मिळवण्याचं आणि ह्याच्यावरती काम करण्याचं शास्त्र म्हणजे हे बजेटिंग आहे. करायचं तरी कसं, ह्याच्या मी तुम्हाला पाच स्टेप देणार आहेत आणि सहावी बोनस स्टेप जी व्हिडिओच्या एंडला आहे, तर ती मिस करायची नाही. तर पहिली स्टेप की पहिल्यांदा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे की तुमच्याकडे येणारं इन्कम किती आहे हे ओळखणं, राईट. मग ते घराच्या रेंटमधनं असेल, तुमचं स्वतःची सॅलरी असेल, प्रॉफिट्स असतील, बिझनेसमधनं असेल, जे काही असेल हे पहिला ओळखून घ्या की तुमच्याकडे येणारं इन्कम किती आहे. जेव्हा तुमच्याकडे ते इन्कम येईल त्या इन्कम मधून सगळ्यात महत्वाचं काय की टॅक्स वजा करायचे. म्हणजे फॉर एक्झाम्पल दर महिन्याला मला साठ हजार रुपये येतात, साठ हजार मध्ये टॅक्स वजा करता माझ्याकडे बावन्न हजार रुपये राहतात, फिफ्टी टू थाउजंड. आता हे जे फिफ्टी टू थाउजंड आहेत हे तुमचं बजेटसाठी वापरायचं, ना की साठ हजार रुपये. मग जेव्हा तुम्ही हे वापरायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला ॲक्युरेट नंबर कळेल. बरं, तुम्ही फ्रीलान्सर असाल तर मागच्या तीन महिन्याचं जे काय ॲव्हरेजिंग बजेट निघतं हे या पद्धतीने काढायचं. जेव्हा तुम्ही हे काढाल तेव्हा तुम्हाला हे कळेल की समजा मला जर प्रवास सुरू करायचा आहे, समजा मला इथून मुंबईला जायचं आहे आणि मुंबईला जात असताना मला जर माहीतच नसेल की डिस्टन्स किती आहे तर आपण प्रवास चालू करू शकत नाही. आणि त्या डिस्टन्ससाठी माझ्या गाडीमध्ये पेट्रोल किती आहे हे जर माहीत नसेलच तर मी प्रवासच चालू करू शकत नाही. तसंच कुठेतरी आपल्या बजेटच्या बाबतीत होतं.
तर हे बजेट म्हणजे काय की जर मी फ्युएल मला माहिती आहे तर मी किती किलोमीटर जाऊ शकतो हे मला कळेल, राईट. तसंच माझ्याकडे जर इन्कम एवढा आहे तर मी किती सेव्ह करू शकतो ह्याचं बजेट मी प्रॉपर करू शकतो. एक्झॅक्टली. तर ही स्टेप वन ही सगळ्यात महत्वाची आहे, क्रिटिकल आहे. ह्याच्याशिवाय तुमचं बजेटिंग सुरूच होऊ शकत नाही. तर हे करणं खूप गरजेचं आहे. आता स्टेप दुसरी, पहिल्या स्टेपमध्ये तर कळालं इन्कम किती आहे, राईट, म्हणजे येणारा माझ्या अकाउंटमध्ये येणारा इन्कम किती आहे हे मला कळालं. आता दुसरी महत्वाची स्टेप काय आहे तर ती म्हणजे की माझ्या इन्कम मधनं जाणारा पैसा किंवा खर्चाकडे जाणारा पैसा किती आहे हे समजणं खूप गरजेचं आहे. तर ह्याच्यासाठी तुम्हाला दोन चार्ट करायचे आहेत. एक मध्ये फ्लिक्स फिक्स एक्सपेन्सेस, म्हणजे त्याला म्हणतात की माझं घर भाडं, ई एम I, स्कूलची फी, रेंट और ट्रॅव्हल, हे जे काही फिक्स काही माझे दर महिन्याला होणारे खर्च आहेत हे मला एका बाजूला लिहायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूला व्हेरिएबल लिहायचे आहेत. म्हणजे व्हेरिएबल म्हणजे कसं की फॉर एक्झाम्पल मी कुठेतरी खाण्यासाठी बाहेर गेलो, माझ्या मित्रांबरोबर कुठेतरी फिरायला गेलो, समजा मूवीला गेलो, तिथे एक्स्ट्रा काही पॉपकॉर्न खाल्ले, असे बरेच काही खर्च आहेत की जे तुम्हाला डिवाइड करायचे आहेत आणि व्हेरिएबलमध्ये टाकून द्यायचे आहेत. आता जेव्हा तुम्ही व्हेरिएबलमध्ये टाकता, म्हणजे फॉर एक्झाम्पल बऱ्याच वेळा काय होतं, किमान तीन महिन्याचा किंवा तीन आठवड्याचा तुम्हाला खर्च हा लिहून ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा ठेवाल तेव्हा तुम्हाला हे कळेल आणि हे तुम्हाला एकतर नोटबुकमध्ये किंवा एक्सेलमध्ये ठेवा जेणेकरून तुम्हाला ट्रॅक करता येईल. म्हणजे एक वीस रुपयाची कॉफी जरी तुम्ही खरेदी केला असाल तर ती तुम्हाला लिहून ठेवायची आहे. का? कारण एक मोठी बोट बुडवायला एक छोटं छेद सुद्धा काम करतं. आता एक एक्झाम्पलच्या आपण एक्झाम्पलमध्ये बघू साधारण काय होतं. एक माझे क्लायंट होते, तर त्या क्लायंटचं नाव रोहन. तर ते काय करायचे की दर महिन्याला खर्च करायचे आणि म्हणायचे माझ्याकडे पैसाच राहत नाही. मग मी त्यांना म्हटलं तुम्ही काय करा, खर्च राहायला सुरुवात करा. ऍट the month end त्यांना काय रिअलाइज झालं की मी सहा हजार ते दहा हजार रुपये खर्च हा माझा फक्त आणि फक्त खाण्यामध्ये घालवतोय. जर मी हा खर्च वाचवला तर मी माझ्या सेव्हिंगमध्ये एका महिन्याला दहा हजार पर्यंत सेव्ह करू शकतो. आणि ही गोष्ट जेव्हा त्यांना रिअलाइज झाली तेव्हा त्यांनी त्यांच्या बजेटवरती काम करायला सुरुवात केली. बजेट करायला हीच महत्वाची स्टेप आहे की ज्या ठिकाणी आपल्याला रिअलाइज होणं खूप गरजेचं आहे की माझ्याकडं माझ्याकडे येणारा खर्च किंवा माझ्याकडे येणारा इन्कम किती आहे आणि जाणारा खर्च किती आहे, राईट. हे जेव्हा तुम्हाला रिअलाइज होईल तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्ही तुमच्या पैशाच्या बजेटवरती काम करायला सुरुवात करा. ठीक आहे. आता बजेटिंग सुरुवात करताना हे दोन महत्वाचे मुद्दे तर कळाले. आता तिसरा महत्वाचा मुद्दा काय आहे तो समजून घ्या. तर तिसरा महत्वाचा मुद्दा जो आहे तो आहे की ह्याला प्रॉपरली डिवाइड करणं. ठीक आहे, ज्याला म्हणतात की बजेट डिव्हिजन. बजेट डिव्हिजन म्हणजे काय की जो काही खर्च आहे जो मला करायचा आहे येणाऱ्या इन्कमचा तो प्रॉपरली प्रत्येक गोष्टींसाठी झाला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की माझ्याकडे समजा तीन मुलं आहेत. आता प्रत्येक मुलाची रिक्वायरमेंट मोठी आहे, एक मोठा, एक छोटा आणि त्यापेक्षा छोटा आहे. आता प्रत्येकाला समजा लाडू द्यायचे आहेत तर कदाचित मोठा लाडू छोटा नाही खाऊ शकत, राईट. त्याला छोटा लाडू द्यायला लागेल आणि मोठ्याला मोठा लाडू द्यायला लागेल. सेम तुम्हाला तुमच्या पैशाच्या बाबतीत करायचं आहे, येणाऱ्या पैशाला मोठ्या खर्चापासून छोट्या खर्चापर्यंत तुम्हाला डिव्हिजन करायचं आहे. मग हे जे फॉर्म्युले बरेच आहेत, पण एक पॉप्युलर फॉर्म्युला जो बरेच इन्व्हेस्टर वापरतात तो म्हणजे Fifty thirty twenty rule. आता हा रूल काय सांगतो पहिला आयडेंटिफाय करू आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती काय करायचं आहे हे समजून घेऊ. पन्नास टक्के, तीस टक्के आणि वीस टक्के. म्हणजे पन्नास टक्के माझ्या घरामध्ये फिक्स जे काही नीडसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे घर भाडं असेल, फ्युअलच्या काही गोष्टी असतील, मुलांची फीची स्कूलची फीज असेल, असे फिक्स जे काय एक्सपेन्सेस आहेत त्याच्यासाठी मला पन्नास टक्के माझ्या इन्कममधनं काढून ठेवायचे. त्यानंतर थर्टी पर्सेंट जे काही वॉन्ट्स आहेत, मला काही असं वाटतं की काही गोष्टी घ्यायच्या आहेत, फॉर एक्झाम्पल मी नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन घेतोय किंवा घरातल्या काही डेकोरेशनच्या वस्तू घेतोय किंवा मला एखाद्या मूवीला जायचंय, <clears throat> तर ह्या गोष्टींच्या खर्चासाठी वॉन्टमध्ये जी गरजेची नाहीये पण मला वाटतंय की ही करायची आहे, तर त्याच्यासाठी मी तीस टक्के साईडला काढतो. आता उरलेली वीस टक्के कशासाठी? माझ्या भविष्यासाठी. भविष्यामध्ये येणाऱ्या माझ्या प्रत्येक खर्चाचं प्लॅनिंग आजपासून जर मी केलं नाही तर त्या पैशासाठी म्हणजे त्या इन्कमसाठी मला परत काम करावं लागेल. म्हणजे you are not controlling the money, money is again controlling you. तर मग काय करायला लागेल, ते वीस टक्के सेव्ह करायचे, इन्व्हेस्ट करायचे आणि तुमच्या भविष्यासाठी वापरायचे. आता एक उदाहरणार्थ घेऊ आपण, समजा एखाद्याचे इन्कम साधारण एक पन्नास हजारच्या आसपास आहे, तर त्या पन्नास हजार मधले पंचवीस हजार तो सेव्ह करेल, त्यानंतर दहा हजार ते पंधरा हजार तो साधारण त्याच्या नीडसाठी वापरेल आणि उरलेले दहा हजार तो सेव्ह करेल. आता सिम्पल आहे हे, हे फ्लेक्सिबल पण ठेवू शकता तुम्ही. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की कदाचित माझ्यासाठी हार्ड आहे, पण याला सिम्पल पण करू शकता. तुम्हाला वाटेल की माझे खर्च जास्त आहेत, हा ठीक आहे, तुम्ही रिडिफाईन करा तुमच्या फॉर्म्युला. कदाचित sixty five twenty five ten असं करू का, सिक्स्टी ट्वेंटी आणि ट्वेंटी असंही करू शकता किंवा सिक्स्टी थर्टी टेन असंही करू शकता. म्हणजे तुम्हाला जे वाटतंय त्याप्रमाणे तुम्ही तुमचा फॉर्म्युला बनवा. पण महत्वाचं काय की दहा टक्के जे तुमचे सेव्हिंगचे आहेत हे वाढत वाढत गेले पाहिजेत आणि ते तुम्हाला जास्त फ्युचरमध्ये इन्कम बनवून देऊ शकतात. आणि खरं सांगायचं म्हणजे बजेट हे एक डाएट सारखं काम करतं. जर तुम्ही ते प्रॉपर केलं तर ते तुमच्या लाईफस्टाईलला सुद्धा सूट होऊ शकतं. तर तुम्ही जेव्हा हे प्लॅन कराल तेव्हा तुम्ही हे डिफाईन करा, ठीक आहे. आता चौथा महत्वाचा की बजेट करणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. आणि हे बजेट साधारण तुमच्या प्रत्यक्षात म्हणजे ज्याला म्हणतात ना की एक्झॅक्टली तुम्हाला तयार करणं खूप गरजेचं आहे. कारण ते कसं कराल तुम्ही, स्टार्ट विथ तुमच्याकडे येणाऱ्या फिक्स इन्कम मधून टॅक्सेस वजा करता जे काय राहतं व्हेरिएबल पे त्याच्यावरती तुम्हाला करायचं आहे. तर लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे करत असताना लोक कुठं गल्लत करतात की लोक काय करतात की येणाऱ्या इन्कम मधनं खर्च गेल्यानंतर राहिलेल्या पैशावरती बजेटिंग करतात. पण ही सगळ्यात चुकीची हॅबिट आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आलेल्या पैशातून जेव्हा पहिल्यांदा तुम्ही सेव्ह करा आणि नंतर उरलेल्या पैशामध्ये खर्च करा, ठीक आहे. So don't save money after expenses, save your money before and then spend it later, ठीक आहे. तर हे महत्वशास्त्र तुम्ही वापराल तेव्हा ऑटोमॅटिकली तुमचं ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी काम करायला सुरुवात होतील. आणि ह्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं तुम्हाला ऑटोमेट करायचं आहे तुमची लाईफ. म्हणजे तुमच्या येणाऱ्या इन्कममध्ये सगळ्यात महत्वाचं सेव्हिंग अकाउंटला किंवा एस I P तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुमचा जो पैसा आहे तो दर महिन्याला ऑटोमॅटिकली पहिला सेव्ह होईल, इन्व्हेस्ट होईल, नंतर तुम्ही त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा.
ठीक आहे सर, हे महत्वाची गोष्ट. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे दर महिन्याला पंधरा मिनिटं तुम्हाला काढायची आहेत, एकतर सुरुवातीला किंवा एंड ऑफ the month. पंधरा मिनिटात काय करायचंय, पूर्ण रिव्ह्यू करून घ्यायची सिस्टीम की मी किती खर्च केला, कशासाठी केला, ओव्हर स्पेंड कुठं केलं. कारण बजेट तेव्हाच फेल होतं जेव्हा तुम्ही तुमच्या स्पेंडिंग ला जास्त करता, ओव्हर करता. बरं, हे कधी होतं ओव्हर स्पेंडिंग कधी होतं? जेव्हा तुम्ही जर रिव्ह्यू करत नसाल. It's fail only when you are not reviewing your budget. तर ही महत्वाची स्टेप आहे, ही तुम्हाला करणं गरजेचं आहे. तुम्हाला ऑटोमॅटिकली ह्याचं रिअलायझेशन यायला सुरुवात होईल. म्हणजे तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली मला माझ्या बजेटमध्ये कुठं सुधार केला पाहिजे, कुठं खर्च कमी केले पाहिजेत, कुठं मी सेव्हिंग वाढवू शकतो. या सगळ्या गोष्टींचं नियोजन झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला कळेल. आता एक एक्झाम्पल पण घेऊ, ठीक आहे. आता एक्झाम्पल एक रिया म्हणून आहे आपली क्लायंट, त्यांचं घेऊ. त्यांचं मंथली इन्कम होतं चाळीस हजार आणि शेवटी अकाउंटमध्ये राहायचे झिरो. आता व्हायचं काय की त्यांचा जो फिक्स इन्कम म्हणजे फिक्स खर्च होते ते होते चोवीस हजार आणि व्हेरिएबल पे होते बारा हजार. मग आता आपण काय केलं, त्या बारा हजारची जी आहेत ना ह्याला आपण पहिल्यांदा काय केलं, बजेटमध्ये टाकलं. कुठल्या बजेटमध्ये टाकलं? फिफ्टी थर्टी ट्वेंटी रूलमध्ये. आता त्याच्यामध्ये समजा मी पन्नास टक्के जर पकडले बारा हजार, ते साधारण सहा हजार रुपये मी साईडला काढले. तर सहा हजार प्रमाणे समजा तीन महिने जरी पकडले, अठरा हजार रुपये त्यांच्या अकाउंटला इमर्जन्सीसाठी आणि बाकीच्या गोष्टींसाठी सेव्ह झाले. ठीक आहे. आता उरलेले तीस टक्के त्यांनी खर्चासाठी वापरले आणि बाकीचे दहा टक्के जे ते एक्स्ट्रा सेव्हिंगसाठी वापरायला सुरुवात केली. तर असं करून त्यांचं दर महिन्याचं एक स्टेटमेंट यायला सुरुवात होलं आणि त्याच्यानंतर एक सर्टन सहा महिन्यानंतर त्यांच्याकडे एक्स्ट्रा पैसे सेव्ह व्हायला सुरुवात झाली आणि ते पैसे वाढत वाढत त्यांचं एक वेल्थ क्रिएट करायला सुरुवात झाली. पण खरं बजेट हे एक्सेलवरती नाही तर रिअल लाईफमध्ये काम करतं. तर तुम्हाला पण हे लक्षात ठेवायचं आहे की नुसतं एक्सेलवरती टाकून तुमचं बजेट होणार नाहीये, तुम्हाला त्याच्यावरती काम करावं लागेल, त्याचं प्लॅन करावं लागेल. ठीक आहे. तर ही महत्वाची गोष्ट आहे जेव्हा तुम्ही बजेट करता. या बजेटमध्ये सगळ्यात महत्वाचा जो लास्टचा टप्पा तुमच्यापर्यंत मी शेअर करतोय तो म्हणजे बोनस. आता बोनसमध्ये तुम्हाला एक फॉर्म्युला परत शेअर करतो. जसं तुम्हाला एक फॉर्म्युला शेअर केला फिफ्टी थर्टी ट्वेंटी, तसंच अजून एक आपल्याकडे फॉर्म्युला आहे, तो आहे ए व्ही आर आर. काय? A V R R. आता हा लिहून ठेवा किंवा तुम्ही ह्याला तुमच्या मनामध्ये पण ठेवू शकता. आता ए म्हणजे काय? ऑटोमेशन. तुमच्या सेव्हिंगचं, बचतचं ऑटोमेशन करायला सुरुवात करा. येणाऱ्या पैशातलं ऑटोमॅटिकली हा पैसा एकतर सेव्हिंग अकाउंटला, एफडी मध्ये किंवा एस I P मध्ये तुमचा पैसा गेला पाहिजे. दुसरी गोष्ट, व्हिज्युअलाइज करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे व्ही फॉर व्हिज्युअलायझेशन. व्हिज्युअलाइज काय करा, जास्तीत जास्त पैसा येण्यासाठी माझ्यासमोर जार्स, मनी जार्स ठेवा किंवा मनीचे फोटोज ठेवा, हे करू शकता. आणि तिसरं महत्वाचं रिव्ह्यू. येणारं जे काही इन्कम आहे आणि जाणारा खर्च आहे हे तुम्हाला monthly at least fifteen minutes काढायचे रिव्ह्यू करायला. आणि सगळ्यात महत्त्व, जेव्हा तुम्ही हे सगळं करताय तर स्वतःला रिवॉर्ड द्यायला, आर फॉर रिवॉर्ड, रिवॉर्ड द्यायला विसरू नका. कारण तुम्ही जेवढा रिवॉर्ड द्याल स्वतःला तेवढं तुम्ही जास्तीत जास्त काम करा. तर रिवॉर्ड म्हणजे काय, आपल्याला काही ट्रॉफी द्यायची गरज नाहीये. समजा ह्या महिन्याचं बजेट प्रॉपरली मी अलाइन केलं तर एक कॉफी माझ्यासाठी.
किंवा एखादं चॉकलेट माझ्यासाठी, राईट? तर हे रिवॉर्ड्स तुम्ही द्यायला सुरुवात करा आणि मॅजिक बघा, कारण तुमच्या आयुष्यात चेंज व्हायला सुरुवात होते. तर हेच महत्वाची गोष्ट आहे जेव्हा तुम्ही काम करता तुमच्या बजेटवरती. ठीक आहे, आता महत्वाचा ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकल्या, पण बजेट हे एकदाच करायची गोष्ट आहे का? नाही. बजेट म्हणजे हे तुमच्या लाईफ लॉंग आयुष्याचा एक हॅबिट असेल. कारण जर तुम्ही पैशाला सांभाळण्याची कला शिकला तर ऑटोमॅटिकली या डिसिप्लिनला तुम्ही ज्यावेळी कॅरी करता तेव्हा तुम्ही पैशाचे मालक बनता, राईट? तर डिसिप्लिन खूप गरजेचं आहे, हे तुम्हाला कळणं खूप गरजेचं आहे. आणि शेवटचं आपण समराईज करू की हे आपल्याला कसं अचीव्ह करायचं आहे. ठीक आहे, समराईज करताना काय करायचंय, सगळ्यात महत्वाचं की चटपट ह्याची रेसिपी सगळ्यात तयार करायची. काय करायची आहे की आपल्याकडे येणार इन्कम हे लक्षात ठेवायचं आहे, जाणारा खर्च किती आहे ह्याच्यावरती काम करायचं आहे, त्या पैशाला स्मार्टली इन्व्हेस्ट कुठं करायचं आहे, डिव्हिजन कसं करायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे, आणि प्रत्यक्षात हा सगळा प्लॅन तयार केल्यानंतर आपल्याला एक्झिक्यूट करायचा आहे. आणि एक्झिक्यूट करताना दर महिन्याला आपल्याला पंधरा मिनिटं तरी काढायचे आहेत, जेणेकरून हा प्लॅन सक्सेसफुल होतोय की नाही होतोय हे करायचंय आणि स्वतःला रिवॉर्ड द्यायचा आहे, राईट? थोडक्यात काय की तुमचा पैसा तुम्हाला ऐकायला सुरुवात करेल आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला या सगळ्या गोष्टी होतील. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी बजेट शीट जी आहे ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तर ती तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि कमेंटमध्ये टाकायचं आहे की तुमचं या महिन्याचं सेव्हिंगचं पहिलं गोल काय आहे. तर मी Yogesh Lokhande, financial mentor, तुमचं या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि कॉमा घेतो, कारण control your money before it controls you हे सगळ्यात महत्वाचं शास्त्र लक्षात ठेवा. आणि तुम्हाला असंच मी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटत राहणार. तोपर्यंत take care and stay blessed.